नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपणच बघणार आहोत कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आली तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, अखेर अथर्व व मायाचं तुटणार लग्न, तर मंजिराचं खरं रूप येणार सर्वांसमोर. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आता शिवनाथांनी अंबिकासमोर आता संपूर्ण सत्य आणलेलं असतं, त्यामुळे अंबिका आता शिवनाथांना म्हणजे आता तिच्या बाबांना विचारू लागते, जर ती बाई मला घेऊन गेले तर तिचा चेहरा मला का नाही दिसत आहे, तुम्ही सांगा ना प्लीज, मला एकदा सांगा ना. मात्र आता शिवनाथांना माहिती असतं त्या बाईने माझ्याकडून सर्व काही शिकलेलं आहे, जर त्या बाईला जराशीही भनक लागली तर खूप अनर्थ घडणार. तेव्हा अंबिका एकच हट्ट करू लागते, बाबा सांगा ना. तेव्हा शिवनाथ बोलतात, वेळ आली की तुला सर्व काही कळणार आणि तू स्वतः त्या बाईला ओळखशील आणि त्या बाईचा चेहरा तुझ्यासमोर स्वतःहून येणार, विश्वास ठेव माझ्यावर. तर इकडं मात्र आता मायाला आता वेदाचा खूपच राग आलेला असतो, कारण की मायाने तिला पाहुण्यांसमोर बोलवलेलं असतं. मात्र वेदा काही आता मीराचं ऐकून काही आलेली नसते, त्यामुळे माया आता वेदाच्या खोलीमध्ये येऊन खूपच संतापलेली असते. ती वेदाला धमकावतच बोलते, मी तुला आधीच सांगितलं होतं पण तू माझं सोडून त्या मीरा मावशीचं ऐकलंस ना. आता मात्र आता वेदा पूर्णपणे घाबरलेली असते. तेव्हा माया बोलते, मी सांगितलं होतं ना मला तू पाहुण्यांसमोर हवी आहे, पण तू नाही ऐकलंस, आता तुला याची शिक्षा भेटणार. ती आता तिचा गळा दाबतच तिला धमकवते, ऐकलंस का तू माझं, नाही ऐकलंस ना, त्यामुळे तुला हे बिस्किट खायचंच आहे. ती आता बळजबरीने तिच्या तोंडामध्ये ते बिस्किट घालू लागते. तेवढ्यातच तिथं मीरा येते. मीरा हे सर्व काही बघून पूर्णपणे शॉकच होते. ती रागातच आता ओरडत म्हणते, मायाताई तुम्ही काय करताय हे वेदासोबत? मला कळलंय की वेदा अशी का नाराज राहते, ती का घाबरते, का डचकते, हे सर्व काही तुमच्यामुळे होतंय. आता मात्र मीराचा एवढा संताप बघून माया पूर्णपणे घाबरलेली असते, तिला चांगला धक्का बसलेला असतो. तेव्हा माया आता परत नाटक करू लागते. मात्र मीरा रडतच बोलतो, हे सर्व काही अथर्वला कळलं ना तर तुमचं काय होणार, कळतंय का तुम्हाला, आणि तुम्ही का असं वेदासोबत वागताय, मी आता हे सर्व काही अथर्वला सांगणार. आणि ती असं म्हणतच तिथून निघते. तेव्हा मायाला विचार पडतो, तिला पूर्णपणे घबराट सुरू होते. जर मीराने सांगितलं की वेदासोबत मी असं वागले तर काही खरं नाही, मी बघितलेल्या स्वप्नांवर पूर्णपणे पाणी फिरणार, अथर्व माझ्यासोबत सर्व काही नातं तोडणार, मला मीराला थांबवायला हवं. तेव्हा माया आता परत आता वेदाला धमकवते, तुझ्या तोंडून एक शब्द जरी निघाला तर माझ्याहून कोणी वाईट नाही, तुला सोडणार नाही. आणि ती लगेच आता मीराला थांबवण्याकरता धाव घेते. मित्रांनो, मीरा सांगणार का आता अथर्वला संपूर्ण सत्य, तुटणार का हे लग्न? तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.